बांधण्याला पुसायला पाहिजे. नाव काय तुमचं?
श्रीशा ऋतुजा लोहित पाटील. श्रीराज ऋतुजा लोहित पाटील.
तुमच्या दुकानाचं नाव काय बाळांनो?
वलके कोल्हापूर.
Patil general
Patil general कोल कोल.
stores. ते आवाज येणार सगळ्यांना.
अं, तुमच्याकडे हँडवॉश आहे?
हाय ना.
अं, किती रुपये? हां हां थांबा, किती?
मी मी आपण
हां हां, बघा बघा बघा, किती रुपये बघा.
झिरो झिरो.
झिरो रुपये. हां, नाईंटी नाईन नाईंटी नाईन ना?
आता मग माझं
ठीक आहे, द्या आम्हाला.
आता माझं दादा.
हां, ठीक आहे ठीक आहे.
आता माझा पैसे द्यायचे नाही.
हां, द्या द्या.
थांब दादा, इकडं ये.
बरं, द्या बघू.
आ
हां, आणि आमचे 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 पैसे घ्या, ठेवा त्याच्यात. हां, हे आमचे घ्या. हां,
हा.
आता आम्हाला तुमचं नाव काय?
पाटील चंद्रशेखर.
तुझं नाव काय बाळ?
नाव नाव शीला तुझ्या.
तुम्ही मला चॉकलेट द्या बघू.
ठीक आहे. हे
दा ती श्रीराज नाही देऊ दे, श्रीराज नाही.
हे
हां हां, बरं. ह्याचे ह्याचे पैसे ठेवा त्याच्यामध्ये, खिशात ठेवा हे पैसे. हां, ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे.
हां, अहो तुमचं तुझं नाव काय बाळ?
श्रीशा तुझ्या लेतात.
बर, मग हे हे काय आहे?
आणि
बर, मटकी आहे व्हय.
मटकी. हो, आणि खाली बघ.
मग त्याचे किती रुपये द्यायचे?
अरे थांबा थांबा थांब दादा, शिवून देतो.
हां हां,
एक रुपये. झिरो
बघा की झिरो आणि येणार बघा आता.
eight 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 eight.
हां, किती? Eight eight काय? हां, अठ्ठ्याऐंशी रुपये द्यायचे तुम्हाला.
ठीक आहे, हे घ्या.
थांबा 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 थांबा. हां, ठीक आहे ठीक आहे. हां, दिसत. हां, तो ठीक आहे. असं करा. हे हे काय आहे?
हे काळ्या भीती आहे.
हां, काळी पेटी होय. हे कुठून आणताय तुम्ही?
शेत.
होय, हे कुठून आणताय? श्री श्रीषा काय तू हे विकत कुठून आणताय सांगा. होय
दीदी.
होय, कुठून आणताय तुम्ही?
बाजार.
होय, बाजारात कोण कोण जातं आणायला? कोण कोण जाते?
म्हणजे आई आई आणि मी.
हां, असं होय. तुम्ही जाताय का नाही? जाताय? बरं, याच्यामध्ये हे काय सांगा जरा, हे हे काय आहे?
ते मसाला मसाला
मग मसाल्याचं एक पाकिट द्या की आम्हाला, एकच पाकिट द्या.
थांब तोडून दे.
हां
दे माझ्याकडं.
हां, होय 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 होय.
दे मी
हां, ठीक आहे ठीक आहे. हां हां, ते ते सगळंच द्या, सगळंच द्या. ठेवा त्या याच्यावर मशीनवर, बघा किती आहे.
थांब राजा, थांब थांब.
हां
मी मी बिल करणार. मी मी बिल हात केलं
हां, ठेव ठेव. बर, दिलं काय?
दिलो.
पैसे दिल, पैसे दिले ना तुमच्या पाकिटात ठेवले बघा. घेऊ ये घेतो, ठीक आहे.
या
हां हां
चॉकलेट द्या आम्हाला.
हां,
चॉकलेट. दादाचं मी वजन करणार.
चॉकलेट किती रुपयांना?
दादाचं नाही
दोन रुपये.
दिलो.
हां, किती?
दिलो.
दोन.
बरं बरं, दोन चॉकलेट द्या. दोन चॉकलेटचे किती झाले? किती रुपये द्या?
चालू
चार रुपये देतो. चॉकलेट दे घ्या अगोदर.
ओ, तुमच्याकडे साबू आहे? शाबू खिचडी करायची.
आहेत ना.
कसे किलो?
ठेवले.
कसे किलो?
पन्नास.
पन्नास पन्नास रुपये किलो.
हां, आम्हाला एक किलो द्या.
एक किलो.
हं, द्या ते किलो. हां, किलोच द्या.
एक किलो द्या.
हं, हां, हे घ्या.
आम्हाला हरभरा डाळ द्या एक किलो. हरभरा डाळ कशी आहे तुमच्याकडे?
ही का
हरभरा डाळ कशी आहे ती?
ही आंबा एक
शंभर
शंभर रुपये.
शंभर रुपये किलो.
शंभर रुपये किलो.
होय.
हो काय? आम्हाला द्या एक किलो.
शंभर.
आम्हाला जरा टोमॅटो सॉस द्या.
टोमॅटो
हा का? किती रुपये आहे?
माझं वजन कर. शंभर शंभर रुपये.
हं, ठीक आहे ठीक आहे.
आम्हाला एक हँडवॉश.
श्रीराज, तुम्ही आम्हाला हे का हे द्या की
हँडवॉश द्या एक. हँडवॉश द्या.
हे सगळं मिळून पैसे एकदम देतो आम्ही. हां,
शंभर.
हां, मोठ्याने सांगा की हो, आम्हाला तुम्ही जर सांगताय लक्षात येत नाही. राहू दे.
द्या. हे बघा, आम्ही एवढं काय काय घेतलं की नाही, त्याचे हे पाचशे रुपये तुम्ही घ्या. काय दोघांनी घ्या एका हात- हातात.
हां, किती रुपये झाले?
ते किती रुपये आहेत?
ते घ्या.
ते किती?
हां, सुट्टी परत दिले, घ्या.
सुट्टे पैसे आम्हाला परत द्या. हा, ठेवा तुमच्याकडे ते.
हं? हं.
बाजार कुठून आणला तिथे हा सगळा? हां, कुठून भरला बाजार?
बाजारातून.
बाजारात आणला? कोणत्या बाजारात गेला?
लक्ष्मीपुरी.
लक्ष्मीपुरीत गेलता? कोण कोण गेला तुम्ही?
पणजी आई आई मी.
हां. होय.
होय.
आणि दादा, तुम्ही कुठून आणला बाजार? दिदी आणि तुम्ही गेलेला?
होय.
गाडीत
कशाने गेलेला तुम्ही?
रिक्षा.
रिक्षा.
रिक्षा. बर, मग रिक्षाला पैसे कोणी दिले?
आई.
आईने दिले होय. हां. आणखीन काय काय घेतलं तिथं?
आणखी चौकी, अजून एक चौकी, कालपेटी आणि मसाला मसाल्याची आणि
हां हां. बर. हं. घेतले होय. हां, बर.
किती रुपये झाले तुमचे आता टोटल?
पाच रुपये. पाचशे.
पाचशे रुपये झाले. काय करायचं त्याचे आता पैशाचं त्या?
त्या पैशाचं काय करणार तुम्ही?
त्याच्याने एवढं सामान
विकलं घेतलं होय.
घेतलं होय.
नाही कोण तेवढं शिल्लक राहिले.
हां, शिल्लक राहिले होय.
हां, शिल्लक राहिले, बरोबर आहे.
आणि आता मिळालेल्या पैशाचं काय करणार तुम्ही?
औषध.
औषध?
कुणाला?
मम्माला.
मम्माला औषधासाठी ठेवणार होय.
होय.
हं.
हा.
मग यातून हे करून तुम्ही शाळेत जाताय?
जातोय.
स्कूलमध्ये जाताय? मग स्कूलमध्ये पण नंबर आला पाहिजे की नको?
पाहिजे.
तर एक दोन तीन चार लिखाण करा येतं?
एक दोन तीन चार पाच.
हां, पण लिहिता येतं का?
सीता येतं ना.
येतं. आणि आता तुम्हाला ते इंग्रजी अक्षर कशामध्ये शिकवले? कसे असं कशी ए बी सी डी कसं काढता येते?
ए बी सी डी.
हं. कोणत्या लिपीमध्ये? कोणत्या लिपी?
कलतू लिपी.
कोणती लिपी?
कलतू लिपी.
हां, अच्छा अच्छा अच्छा. आता संध्याकाळी तुम्ही दुकान चालू करणार आहे आणि शाळेत आल्यावर किती वाजता करणार?
पुन्हा तुम्ही सांगा, मी करते.
बरं बरं, मग पाच वाजता चालू करा.
हां.
हां, मग आम्हाला आम्हाला साहित्य द्यायचं काय?
जरा
हां.
हां.
तुमच्या नावाचं स्पेलिंग तुम्हाला येते?
काय आमच्या येते का?
कोणाच्या कोण पहिला सांगणार?
मी.
पहिल्यांदा श्रीरा सांगू दे.
मी मी नाही.
हां, श्रीराज.
हां, थांब.
एच I
हां.
कोण सांगणार?
I I आणि A J.
Okay.
A H R I S H A Shrisha.
हां.
ओके.
बर बर बर, विकतो विकतो.
कोणती विका, कोणती विका.
आता आम्हाला काय करा, अं, काय तुमच्या
हा,
हां.
हां हां म्हणा.
चॉकलेट घ्या, चॉकलेट खाली घ्या, खाली चॉकलेट घ्या, चॉकलेट खाली घ्या, खाली चॉकलेट घ्या, चॉकलेट.
हां, चॉकलेट द्या, चॉकलेट द्या. हे घ्या, हे घ्या.
हे काय?
हां हां, कोणतं पण द्या.
हे
त्यातले एक काय दोन? हां, हे ठेवा.
दोन देऊ का?
हां, दोन द्या. हं. ते वजन बरं, ठीक आहे, ठीक आहे. द्या आम्हाला. बर.
नाईन्टीन दिलं.
हां हां, मग दिली की तुम्हाला नाईन्टीन रुपीज दिली की. Okay, thank you.
हे कशाचं आहे काय श्रीषा?
होय.
हे कशाचं आहे?
मसाल्याचं आणि मॅगी.
काय करायचं असतं याचं?
आधी आई
काय करायचं असतं त्याचं?
मॅगी आणि मग मसाला टाकायचा असतो.
कशात?
मॅगी
मॅगी टाकायचं होय. आणि काय काय टाकायचं त्यात?
आणि आमटी भाजी.
आमटी भाजी. आणि मसाला कशा कशाचा असतो? मसाला आपण कशा कशात घालतोय?
भाजीत, आमटीत,
आणि हां, आणि
नंतर
हां, श्रीराज, मसाला कशात घालतोय आपण? हां, तुला माहिती नाही.
मला माहित नाही.
नाही नाही, तू खात नाही ना.
आणि ती पर्स कुणाची आणला असा तुम्ही?
ती मम्माची आहे, मम्माची.
पर्स? हां, मम्माची.
विका की विकती विका
अहो, आम्ही घेतलं की आता आता उद्या घेणार.
नाही सगळं.
अहो, पैसे संपले आमच्याजवळचे.
अहो नका, आम्ही देतो.
अहो पैसे नाही तो आमच्याकडे आता.
आमच्याकडं.
अहो नाही, आम्ही आम्ही देतो.
काय देणार तुम्ही?
हो, काय देणार तुम्ही सांगा.
आमच्याकडे पैसे नाहीत फुकट.
तुम्ही आम्ही तुम्ही सांगणार तर आम्ही आम्ही वजन करणार नाही. तुम्ही पैसे तर आम्ही देणार की पैसे नाही दिले.
अहो, मग तुम्हाला उद्या पैसे दिले तरी चालतील काय?
उद्या पैसे दिले चालतील, आज सगळं द्या की.
असं.
आज सगळे पैसे
पैसे उद्या द्या,
हां, ओके, मग चालेल. मग
मग पैसे आमच्याकडे नाही आहेत नव्हे आता.
मग
उद्या द्या की
उद्या कुठून आणू पैसे मग आम्ही?
ऑनलाईन.
ऑनलाईन पाठवू? हां,
तुम्ही का की कोण पण
कशावर ऑनलाईन पाठवायचे असतात ते? हां, ऑनलाईन पैसे कशावर येतात?
फोनवर फोन विका.
फोनवर येतात? तुमचं ऑन तुमच्या तुमच्या फोनवर येतात पैसे?
हा, आमचा फोनच नाही आहे.
तुमच्या फोनवर पैसे येतात? नाही होय. मग ऑनलाईन कुणाच्या अकाउंटवर पाठवायचे?
मग आमच्याकडे आहे, माझ्याकडे
काय आहे ऑनलाईन? हां, ऑनलाईन पैसे पाठवू तुम्हाला?
माझं पाहिजे.
हां,
बाबा, तुम्हाला काय पाहिजे?
आम्हाला काय?
हे थोडंसं तयार करायचं.
काय पाहिजे?
हं.
ठीक आहे, ठीक.
काय पाहिजे तुम्हाला?
काय नको आता, बास. बाजार भरला, पिशवी भरली आमची आता सगळी.
अहो नाही, घ्या असू दे.
अहो नाही हो.
हो.
अहो नाही, घ्या.
अहो कुठे ठेवू आम्ही?
अहो नको, असू दे, घ्या. अहो असू दे, घ्या ओ.
अहो कशात ठेवायचं आम्ही परंतु ते?
अहो, आमच्याकडे पिशव्या नाहीत हो.
पिशवी नाही हो आमच्याकडे.
नाही, आम्ही ग- आम्हाला घर तुमचं माहित आहे. आम्ही ठेवून लगेच पटपट येतो तुम्हाला.
होय, होम डिलिव्हरी आहे तुमची? घरी जाऊन पोचवताय बाजार तुम्ही?
होय. होय.
हां हां.
पटपट होती.
मग एक्स्ट्रा पैसे देता घेताय? होय.
उद्या घेतो.
उद्या एक्स्ट्रा पैसे होय. बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
आम्ही पिशवी देतो म्हणा, आम्ही पिशवी देतो.
हां
आम्ही पैसे पिशवी देतो.
हां.
आम्ही पिशवी देतो.
पिशवी देताय? मग घेऊन या, घरी घेऊन या तुम्ही आमच्या.
बरं. ते साहित्य भरा आणि घेऊन या.
हां, पूर्ण भरा सगळा आणि आल्यावर पैसे देतो तुम्हाला मग. हां.
हां, ठीक.